नमस्कार, माझ्या अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्या चॅनलवर भरभरून प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्ह्युअर्सना मनापासून धन्यवाद. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक आज अशी एक खरोखर घडलेली एक घटना सांगणार आहे की अगदी विचारायची सोयच नाही. बघा, तर मुलांची परीक्षा झाली होती, विविध स्पर्धांमध्ये त्यांचा नंबर आलेला होता. म्हणजे परीक्षा म्हणजे स्कॉलरशिपच्या, म्हणजे टॅलेंटच्या किंवा अशा ज्या प्रज्ञाशोधच्या अशा प्रकारच्या परीक्षा होत्या. आणि बरेच पालक, विद्यार्थी आणि मान्यवर, शिक्षक, अधिकारी असा मोठा लवाजमा आणि चांगला प्रशस्त असा हॉल वगैरे आणि छान कार्यक्रम होता. तर झालं असं की सकाळीच, आता खेड्यागावातली मुलं कशी सकाळीच लवकर निघणार, त्यांच्या आईवडिलांची कामं असतात, शेतीतली कामं वगैरे असतात, तर ती मुलं आईवडिलांसोबत लवकर निघालेली. आणि त्यांना एक औत्सुक्य असते ना की आता बाबा माझ्या मुलाला तिथं स्टेजवर बोलवणार, मान्यवरांच्या हस्ते त्याचं कौतुक होणार आणि माझ्या मुलाला मान सन्मान मिळणार आणि तोही आईवडिलांच्या सोबत. अशा प्रकारचं एक एक्साइटमेंट असतं. बिचारे त्यांना काय एवढं माहिती नसतं कार्यक्रमाचं स्वरूप वगैरे. आणि हे सगळं खेड्यातलं असं एकंदर चित्रण म्हणजे मी माझ्या नोकरीतला हा अनुभव इथं सांगते. आता कसं झालं, भरभरून अगदी स्टेजवरती सगळे असे सजावटीचे सगळे आयटम ठेवले होते आणि अधिकाऱ्यांना बसण्यासाठी असे चांगल्या क्वालिटीच्या खुर्च्या वगैरे सगळं व्यवस्थित, समोर सगळा सुशिक्षित समाज आणि एका बाजूला मुलांना त्यांच्या पालकांना बसण्यासाठी सोय केली होती. आता पालक मोठ्या हौशेने आले होते, आणि बाबा माझ्या मुलाला आता इथं पुढं बोलवून आमचा मुलाचा पालकांचा सत्कार होणार अशा ह्याच्यात. तर मग झालं असं की कार्यक्रम सुरू झाला, मग मान्यवरांचं प्रास्ताविक झालं. म्हणजे आता प्रास्ताविक पुढं आलं, पण त्याच्या अगोदर ते ईशस्तवन, स्वागत पद्य, अमुक तमुक भरपूर कार्यक्रम झाला. आणि आत्ताच सुरू होईल, मगच सुरू होईल, पण प्रास्ताविक झालं आणि नमनाला घडाभर तेल म्हणतात ना, तसं झालं बघा. अगदी भरभरून सगळे बोलत होते आणि सत्कार कधी होणार, कसं होणार, त्या मुलांपर्यंत त्या सत्काराचं जे शिल्ड असेल किंवा प्रशस्तीपत्र असेल किंवा गुलाबाचं फूल असेल ते कधी पोचणार. मुलं कंटाळून कंटाळून वैतागून वैतागून गेली, तरी काही पोरांना स्टेजवर कुणी बोलवेना. आता एक माणूस थोडासा आर्दांड होता, आर्दांड नाही शहाणा म्हणता येईल त्याला, उठला तावा तावात आणि एक जण वरती बोलत होता हातात माईक पकडून, असं झालं तसं झालं, पोरांसाठी मी हे असं केलं तसं केलं, करत होते ते, नव्हते करत असं नाही, पण त्यांनी इथं फारच वेळ खाल्ला होता. आणि मग झालं, हा माणूस तावात एकदम आला. सगळ्यांच्या लक्षात ही गोष्ट आली की कार्यक्रम फार उशीरपर्यंत रेंगाळल्याने मुलं कंटाळलीत. मग काय झालं, तो अडदांड माणूस एकदम समोर उठून आला. समोर उठून आल्यानंतर त्या जो बोलणारा वक्ता होता ना, त्याला जरा मनाला शंका आली. तो म्हणाला कसा, अरे हा काय उठून काय आता शिव्या घालतोय की काय आपल्याला. पहिल्यांदा त्याला असंच वाटलं. बघा, माणसांची कपॅसिटी संपते तेव्हा काय, तो सुशिक्षित नाहीतर अशिक्षिताच, कुणाला फरक पडत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाची वेळ महत्त्वाची असते, प्रत्येकाला प्रत्येकाची गरज निरनिराळी असते. तर ह्या पठ्ठ्यानं काही नाही, तो उगीचच असं वातावरण झालं की तो माणूस जसा उठला तसा तो बोलणारा त्याच्या बोलण्यात म्हणजे त्याचा जो मुद्दा होता त्या मुद्द्यापासून थोडा बाजूला झाला, म्हणजे तो घाबरला. त्याच्या बोलण्याच्या शब्दांमध्ये पण कंपनं आली आणि त्याचं जो उभा राहण्याची जी पोज होती, मगापासून जो आवेश होता त्याच्यात बदल झाला आणि चेहरा अगदी वाचण्यासारखा झाला. तो माणूस पुढं गेला आणि खुर्चीवर बसलेले एका एका कुठल्या तर आमचे अधिकारी कोणतर होते, त्या त्यांच्या आता मला नाव नाही आठवत, त्यांच्या कानात काहीतरी तो कुजबुजला. कुजबुजल्यानंतर लगेच अधिकाऱ्यांनी त्या बोलणाऱ्याला चिठ्ठी पाठवली, म्हणे हे बंद कर, आता बंद कर, थांबव म्हणून. तर तो म्हटला आता दोनच मिनटात, आता दोनच मिनटात, दोनच मिनटात. त्याला वाटलं की मी बोललो तर सगळेजण ऐकून घेतील. काही नाही बघा. तसं तो माणूस दोन मिनटं परत जाऊन खाली बसला. पुन्हा आवेशानं वर आला आणि त्यानं तो जो बोलत होता की नाही, तो म्हणजे को कोण होता काय मला आता आठवत नाही, लगेच त्याच्या हातातला माईक घेतला, म्हटला इकडं द्या माईक. आणि म्हटलं तुम्ही तुमचं बोलणं बंद करू नका, म्हटलं तुमचं बोलणं तुम्ही चालूच ठेवायचं म्हटलं. पण म्हटलं तुमचं ज्यानं सिलेक्शन केलं इथं, म्हणजे भाषा कशी होती, सिलेक्शन सिलेक्शन केलं की नाही म्हटलं, त्याला कसं दांडक्यानं फोडतो म्हटलं बघा. तसं सगळे गंभीर झाले बरं का, सगळे गंभीर झाले. आणि पुढं जे बोलणारे वक्ते होते की नाही, त्यांनी अगदी मुगच गिळलं बघा. म्हटले तू तुझं बोलणं धर, म्हटला माईक धर, म्हटला तुझं तुझं बोलणं चालू ठेव, तू बंद करू नकोस. पण मी त्याला शोधायला लागलो, तुला ह्या स्टेजवर यायची तुम्हाला तुला संधी कुणी दिली म्हटला. तर तो म्हटला मी नाही बोलणार, मी नाही बोलणार, पटकन खाली बसला. तसं त्यानं हातात माईक घेतला, म्हटला महाराज हो, म्हटला माफ करा, एवढी सकाळपासून लेकरं उपाशी बसल्यात, अहो साधं लघवीला जायचं म्हटलं तर इथं बायका माणसांना सोय नाही, कुठून जाणार हो बायका, या पोरांना काही माहिती नाही, आणि कसला चालवला आहे कार्यक्रम, उठा रे म्हटले सगळे पोरांना तुम्ही, आणि ते काही सत्कार बित्कार काही करत बसू नका म्हटले, ते ह्यांचा सत्कार नको काय नको, उठा म्हटले, चला घरला, हे काय चांगलं नाही, ह्यांचं कीर्तन इथं ऐकायला आम्ही आलो का, तुझं कीर्तन म्हणजे काय लागून राहिलाच रे. अगदी चिडीचूप. आणि दुसऱ्या मिनिटाला पाट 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 शिल्ड आणले, प्रशस्तीपत्र आणली, गुलाबाची फुलं आणली, पटपट पटपट नावं घेतली, झटपट झटपट आयांना बोलवलं.
बापांना बोलवलं, कुणाच्या आज्या होत्या, कुणाच्या चुलता आलता, कुणाला वेळ होता, कोण जसं वेळ सापडेल तसं. मगापासून बिचारे मुलं आलती, रंगाचा बेरंग झाला. आणि मग तो मुलं जी होती ना ते मगापासून बिचारी ती अगदी कोमेजली होती. त्यांना आता काय वातावरण असं झालं बघा, न्यूट्रल न्यूट्रलमध्ये सगळे गेले. आम्ही पण अवाक झालो, आम्ही बसलेलोच होतो पुढं. पण मला तरी खरं मी सांगते, मला मनातल्या मनात ते बरं वाटलं त्या माणसाचं. कारण ना आम्हाला पण अगदी म्हणजे सकाळी शाळा करून सकाळचे सगळे कामकाज आवरून दिवसभर त्या कार्यक्रमाला बसलो होतो आणि संपता संपत नव्हता. मला खरोखर त्या माणसाचं फारच कौतुक वाटलं. म्हटलं बरं झालं, असा माणूस पाहिजे लढवय्या. बघा, आपण सुशिक्षित असून एवढे सगळे बसलेलो समोर, आपण पालक शिक्षक, पालक नको त्याच्यात पकडायला, शिक्षक अधिकारी असताना आपल्याला मुलांची मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती काय असेल, त्या बिचाऱ्यांचा उत्सुकता सकाळपासून असणारी जी सगळी कुणीतरी हिरावून घेतली. आणि त्या माणसानं जसा माईक हातात घेतला ना, तसे लटलट लटलट कापायला लागले सगळे. असं पाहिजे माणूस. अशिक्षित असला आणि शेतकरी असला म्हणून काय झाला, माणूस नाही त्याला, भावना नाहीत. पायाला कड मारेपर्यंत लेकरं बसली होती, शिक्षक बसले होते, तरी देखील या प्रशासनाचं डोळं उघडत नव्हतं. तर प्रशासन कसं म्हणता येईल, तिथलेच आपणचेच आपले कोणतरी अधिकारी असं म्हणजे काय तो कार्यक्रम. तर हा त्यानंतर मी म्हणजे मला असं कुठल्याही कार्यक्रमात जेव्हा मी जाते तेव्हा असा कंटाळवाणा आणि रेंगाळणारा कार्यक्रम बघितला की मला त्या मिशावाल्या आणि साध्या सिंपल माणसाची आवर्जून आठवण येते. मला वाटतं ह्याही कार्यक्रमात तो आला पाहिजे आणि त्यानं सांगितलं पाहिजे, अरे एवढी एवढी लेकरं इथं बसलेत आणि काय रे तुमचं फटकूळचा कार्यक्रम चालला आहे, त्यांना पटदिशी द्या, त्यांना सकाळपासून केवढी उत्सुकता आहे, त्या लेकरांचा तुम्ही इतका वेळ घेता आणि यांना ताटकळत ठेवता, खरोखर चुकीचं आहे का नाही खरंच सांगा. कुणाला कुणाचं काय पडलेलं नसतंय बघा या जगात. निदान छोट्या छोट्या मुलांचा तर विचार करा, अहो भविष्यात जाऊन तुमचंच ते शिकतील आणि तुम्ही कुणाचा विचार करत नाही हेच त्यांना आवडेल. ते म्हणणार आपला कोणी विचार केला नाही केला ना, आपण तर कशाला कुणाचा करायचा. साधं सिंपल गणित मांडायला शिकतील हे लेकरं. तर बघा प्रसंग असा वाईट घडला आणि कार्यक्रमाचा अगदी म्हणजे काय त्या उत्सुकतेचा आणि मग त्या सगळ्या सुशोभीकरणाचा अगदी कडेलोट आला, कडेलोट. तर अशी पण लोकं असतात आणि असेही कार्यक्रम असतात जे वर्षानुवर्ष लक्षात राहतात. घालवू म्हटलं तर जात नाहीत. तशा प्रकारचा कार्यक्रम समोर आला की तो मिशावाला धिप्पाड माणूस मला आठवतो. आणि मला वाटतं हा खरोखर मानसशास्त्र आहे, मानसशास्त्र नव्ह मानसशास्त्रज्ञ. ह्यानं मुलांची मनाची स्थिती ओळखली, परंतु भल्या भल्या अधिकाऱ्यांना देखील ओळखायला आली नाही. तर बघा हा प्रसंग खरोखर घडलेला आहे. अगदी तावात तो माणूस आला होता. त्याला मला तर असं वाटत होतं की यानं दांडकंच मोठं हातात घेऊन यायला पाहिजे होतं.
पण असो, तर हा अशा प्रकारचा आणि त्या तो कार्यक्रम बघून आणि जो मला त्यावेळचा जो त्या माणसाचा आवेश आहे ना, आज पण आठवतो. आणि आवर्जून म्हटलं आपल्या चॅनेलवर हा प्रसंग आपण टाकायचाच आणि आपल्या व्ह्युअरच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत ते बघायचंच. तर चला मंडळी, तुमची देखील लहान लहान मुलं असतील, मी तर एक शिक्षिका या नात्यानं हे मत मांडलं, तर तुमच्या लहान मुलांसोबत असे कधी प्रसंग घडले का? तुम्हाला खूप वेळ तुमच्या लेकरांना घेऊन ताटकळत बसावं लागलं आणि त्या गोष्टीचा तुम्हाला भयंकर राग आला, असा एखादा प्रसंग असेल तर तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये जा आणि नोंदवा.